Dhurandhar या चित्रपटामध्ये अजय सन्याल जे IB chief दाखवलेले आहेत, त्यांच्या तोंडात हा एक डायलॉग आहे.
हिंदुस्तानियों का सबसे बड़ा दुश्मन हिंदुस्तानी ही है. पाकिस्तान तो दूसरे नंबर पर आता है.
या डायलॉगमध्ये जे काही ते बोलले ते सगळं खोटं आहे असं अनेक लोकांना वाटतंय. त्यामुळं तुम्ही हा खरा डायलॉग ऐका.
हिंदुस्तानियों को हराया है तो हमेशा हिंदुस्तान के लोगों ने साथ नहीं दिया देश का. और दर्द है तो केवल इसी बात का. भारत के इतिहास में अगर दर्द केवल इस बात का नहीं है कि विदेशियों ने हमारे साथ क्या किया, उनका तो हम मुकाबला कर लेते. दुख इस बात का था कि हमारे सभी लोगों ने साथ नहीं निभाया और साथ नहीं दिया.
अर्थात आतापर्यंत तुम्हाला सर्वांना समजलंच असेल, अनेकांनी ज्यांनी हा चित्रपट पाहिला त्यांनाही कळलं असेल की ही अजय सन्यालची जी भूमिका आहे ही खरं तर अजित डोवाल यांच्यावरून प्रेरित झालेली आहे आणि तो एक प्रकारे त्यांचाच रोल आहे, कारण अजित डोवाल देखील एकेकाळी IBचे प्रमुख होते. dhurandhar हा चित्रपट अतिशय जबरदस्त बिझनेस करतोय. मागच्या 3 दिवसातच त्यांनी 100 कोटीचा टप्पा ओलांडलेला आहे. पण तरीही भारतातले अनेक लोक या चित्रपटाला अनेक वेगवेगळ्या कारणांसाठी नावं ठेवतायत आणि त्या चित्रपटाचा द्वेष करतायत. असं करण्याचं कारण काय असावं? जेव्हा छावा चित्रपट रिलीज झालेला होता त्यावेळी देखील हेच लोक छावा चित्रपटावर टीका करत होते. त्यावेळी हेच लोक म्हणत होते की हा अँटी मुघल, अँटी औरंगजेब चित्रपट आहे, औरंगजेबाला चुकीचं दाखवायचा प्रयत्न केला जातोय, औरंगजेबाला बॅड लाईटमध्ये दाखवलं जातंय. हे सगळं म्हणणारे लोक पुन्हा एकदा आता dhurandharच्या बाबतीत देखील तेच करतायत. हे असं का होतंय आणि dhurandhar चित्रपट का बघितला पाहिजे? या लोकांचा रडण्याचा कार्यक्रम आता सध्या का चालू झालाय, ते का रडतायत, हे सगळं पाहूया. याशिवाय हे देखील पाहूया की खरोखर लॅरी टाउनमध्ये दाखवलेली ही सगळी स्टोरी आणि त्यातला स्पाय युनिव्हर्स हे खरं आहे का? मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. एखादा चित्रपट खराब कधी असतो तुम्हाला सर्वांना माहिती आहे. त्या चित्रपटामध्ये चांगले ऍक्टर्स नसतात, त्यांना ऍक्टिंग चांगली करता येत नाही, काही वेळा म्युझिक खराब असू शकतं, काही वेळा चित्रपटातली गाणी खराब असू शकतात, काही वेळा अख्ख्या चित्रपटाची स्टोरीच खराब असू शकते. पण या dhurandhar या चित्रपटामध्ये यातली कुठलीही गोष्ट झालेली नाही. चित्रपटाची स्टोरी, म्युझिक, गाणी, ऍक्टिंग सगळं जबरदस्त आहे. ऍक्टिंगमध्ये तर त्यातले एक एक तुकडे काढून सध्या इंस्टाग्राम भरून गेले. पण तरी देखील अनेकांना या चित्रपटामध्ये भरपूर प्रॉब्लेम्स दिसतात आणि विशेषतः हे प्रॉब्लेम्स मी सांगितलेल्यामध्ये कुठले नाही, हे प्रॉब्लेम्स वेगळेच आहेत. arfakhanum Sherwani या वायर या महत्वाच्या एका वृत्तसंस्थेच्या प्रमुख आहेत. त्यांनी काय म्हटलंय? त्यांनी म्हटलंय ह्या चित्रपट म्हणजे एक विषारी कॉकटेल आहे. त्यांनी या चित्रपटाला अनेक नावं ठेवलेली आहेत. त्या म्हणतात की अँटी मुस्लिम आणि अँटी वुमन अजेंडा चालवणारा हा चित्रपट. आता हा चित्रपट अँटी मुस्लिम कसा होतो हे मला समजत नाही. या चित्रपटाला जर कोणी म्हणत असेल की हा अँटी पाकिस्तान चित्रपट आहे तर हा डेफिनेटली अँटी पाकिस्तान चित्रपट आहे. हा अँटी पाकिस्तानी प्रोपागंडा पिक्चर आहे तर तोही आपण मान्य करू. पण अँटी मुस्लिम कसा होऊ शकतो? पाकिस्ताननं मुस्लिमांचा काय ठेका घेऊन ठेवलाय? मुस्लिम भारतात पाकिस्तानपेक्षा जास्त आहेत आणि ते भारताचे मुस्लिम आहेत. त्यामुळे मुस्लिम लोकांना पाकिस्तानला जेव्हा आपण शिव्या देतो तेव्हा तो अँटी मुस्लिम आहे असं सांगायचा प्रयत्न करून भारतातल्या मुसलमानांना भडकवायचं काम या arfakhanum Sherwani madam करतायत. स्वतःची ओळख फिल्म क्रिटिक असं करून देणाऱ्या सुचरिता नावाच्या एका व्यक्तीनं देखील अशाच प्रकारचा रिव्ह्यू दिलाय. त्यांनी असं म्हटलंय की हा चित्रपट दुष्ट हेतूने बनवलेला चित्रपट आहे. या चित्रपटाला त्यांनी हायपर मस्क्युलिन असं देखील म्हटलंय. आता हायपर मस्क्युलिन म्हणजे काय? जेव्हा एखादा चित्रपट हा स्पाय थ्रिलर असतो, एखादा जेम्स बॉन्डचा चित्रपट असेल तर तो हायपर मस्क्युलिन असणारच आहे. तो हायपर मस्क्युलिन आहे याबद्दल प्रॉब्लेम असायचं कारण काय? या चित्रपटामध्ये रणवीर सिंगनं एखाद्या हिरोईनला घेऊन फक्त बागेमध्ये फिरून गाणी म्हणायची होती, तेवढं केल्यानंतर तो चित्रपट उत्तम चित्रपट ठरला असता. अर्थात स्पाय मूवी आहे, तो थ्रिलर असणार, त्यात ऍक्शन असणार, हे सगळं असणारच आहे. मग त्याला हायपर मस्क्युलिन आहे म्हणून त्याच्यावर चिडायचं किंवा रागवायचं कारण काय हे देखील मला समजत नाही. या बाईंना आणखी एक प्रॉब्लेम आहे आणि तो प्रॉब्लेम काय आहे हे कळत नाही. तो प्रॉब्लेम म्हणजे या चित्रपटाच्या सेंटरला बरोबर मध्यात झाल्यानंतर 26/11च्या हल्ल्यानंतर ते दहशतवादी जे मुंबईच्या ताज हॉटेलमध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी होते ते दहशतवादी आणि त्यांचे पाकिस्तानातले हँडलर यांच्यामधले जे डायलॉग आहेत ते ओरिजिनल डायलॉग दाखवलेले आहेत, ते तुम्ही पण चित्रपटात बघितले असतील. हे ओरिजिनल डायलॉग दाखवल्यामुळे चित्रपटाची लिंक तुटते असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांचं असंही म्हणणं आहे की हे सगळे ओरिजिनल डायलॉग दाखवून चित्रपटाच्या डिरेक्टरला म्हणजे आदित्य धरला असं दाखवायचं आहे की हा संपूर्ण चित्रपटच खरा आहे, हा संपूर्ण चित्रपट खरोखरच खरा आहे आणि तो कसा खरा आहे हे मी तुम्हाला पुढे सांगतोच. पण या बाईला ऍक्च्युली प्रॉब्लेम हा आहे की हे डायलॉग खरे आहेत हे जवळजवळ सिद्ध करून या चित्रपटात दाखवलंय आणि त्यामुळे जो प्रोपागंडा यांना चालवायचा होता तो प्रोपागंडा चालवता येत नाही. काही लोकांना अत्यंत विचित्र प्रॉब्लेम्स आहेत. तो प्रॉब्लेम म्हणजे काही लोकांनी ट्विटरवरती असं ट्विट केलंय की या चित्रपटाची सुरुवातच भगवद्गीतेच्या या श्लोकानं होते. म्हणजे यामध्ये असं म्हटलंय की हतो वा प्राप्यसी स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसे महिम. म्हणजे इथं कृष्ण अर्जुनाला सांगतोय की युद्धामध्ये एकतर मारला जाशील आणि स्वर्गात जाशील किंवा जिंकशील आणि या पृथ्वीचा या राज्याचा उपभोग घेशील, जी खरं तर कृष्णाची शिकवण आणि भगवद्गीता ह्या भारतीय संस्कृतीचा आधार आहे, या संस्कृतीचा पाया आहे. हे भारताचे कट्टर विरोधक, कट्टर शत्रू किंवा कट्टर क्रिटिक असतील ते देखील मान्य करतात. हे सगळं असताना देखील या चित्रपटाच्या स्टार्टिंगला एक भगवद्गीतेतला श्लोक दाखवला, कृष्णाच्या तोंडचं वाक्य दाखवलं म्हणून प्रॉब्लेम असायचं काय कारण आहे हे देखील समजत नाही. या चित्रपटाबद्दल आणखी लोकांचे प्रॉब्लेम्स असे आहेत की या चित्रपटामध्ये खूप जास्त व्हायोलन्स आहे, इतका व्हायोलन्स दाखवलेला असताना देखील सेन्सॉर बोर्डानं हा चित्रपट कसा क्लिअर केला. पण मला म्हणायचं की जर हा चित्रपट एक प्रोपागंडा चित्रपट असेल, जर तो अँटी पाकिस्तान असेल तर तो कुठल्याही फॉर्ममध्ये असे ना का, त्याची अडचण काय आहे? आणि अडचण असायचं कारणच नाही आहे. जर अँटी पाकिस्तान असेल तर तो भारताच्या बाजूने आहे हे सहजपणे सिद्ध होतं. कारण पाकिस्तान काय आपला मित्र नाही आहे किंवा पाकिस्तानला काय आपण गळ्यात गळे घालून पडू शकत नाही. पाकिस्ताननं आतापर्यंत अनेक वेळा दगाबाजी केलेली आहे, अनेक वेळा भारताचा विश्वास तोडलेला आहे, भारताच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे. त्या देशाच्या बाजूनं चित्रपट नाही म्हणून रडायचं कारण काय? काही लोकांचा असा आक्षेप आहे की या चित्रपटाची जी स्टोरी आहे ती लॅरी टाउन मधली, पाकिस्तानच्या कराचीमधली स्टोरी आहे आणि त्यामध्ये या स्पाय युनिव्हर्सचा म्हणजे भारताचा एक स्पाय, रॉचा एजंट जाऊन तिथं काम करतो वगैरे, हे सगळं खोटं आहे. पण मला असं सांगायचं आहे की तुम्ही जर पाकिस्तानातले 2005 ते 2015 या काळातले जर अनेक न्यूजपेपर्स वाचले तर त्या न्यूजपेपरमध्ये अनेक गोष्टी याबद्दलच्या आलेल्या आहेत, लॅरी टाउनबद्दलच्या आलेल्या आहेत, तिथं कोणकोणत्या लोकांची हत्या करण्यात आली, कोणकोणत्या गँगस्टर्सच्या कुठल्या कुठल्या गँगमधल्या लोकांना पकडण्यात आलं आणि कोण कोण भारतासाठी काम करत होतं, कोण बलोच लिबरेशनसाठी काम करत होतं, कोण KPK साठी काम करत होतं, हे सगळं न्यूजपेपरमध्ये आलेलं आहे आणि ते लोकांनी फक्त वाचलं पाहिजे, मगच त्यांना समजेल. फक्त असं काही झालंच नव्हतं असं म्हणू शकणार नाही, कारण याबद्दलची न्यूज मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते. याच्याशिवाय अनेक लोकांचा प्रॉब्लेम आहे की या चित्रपटामध्ये जे अजित डोवाल यांचं पात्र दाखवले, जे चित्रपटामध्ये अजय सन्याल असं दाखवले, या माणसाचं तर सगळं फेल्युअर दिसतंय. 1999चा हल्ला ते रोखू शकले नाहीत, 2001 मधला पार्लमेंटवरचा हल्ला ते रोखू शकले नाहीत, त्यानंतरचे पुढचे जे काही भारतात 26/11चा हल्ला झाला ते रोखू शकले नाहीत. खरं तर तुम्हाला सांगायची एक गोष्ट आहे की या चित्रपटामध्ये अजय सन्याल यांना IB chief दाखवलंय. 1999ला अजित डोवाल IB chief नव्हते, 2001ला देखील नव्हते, ते 2004-5 एवढ्याच काळासाठी IB chief होते. दुसरी एक गोष्ट, या चित्रपटामध्ये फक्त कंटिन्युटीसाठी त्या पात्राला सलग घेतलेला आहे. 2005ला अजित डोवाल रिटायर झाले होते, त्यानंतर देखील ते भारतासाठी ॲक्टिव्ह होते, पण त्यांच्याकडे कोणतंही महत्त्वाचं पद नव्हतं. नंतर नरेंद्र मोदी सरकारमध्ये आल्यानंतर मोदींनी त्यांना परत आणलं आणि नंतर ते NSA म्हणून भारतासाठी काम करायला लागले. खरं तर अजित डोवाल यांना 1999 किंवा 2001 साली जे काही घडलं त्याच्यासाठी दोषी धरताच येत नाही. त्यामुळे चित्रपटात जे काही दाखवले त्याच्यासाठी अजित डोवाल या रिअल कॅरेक्टरला धुलाई करण्याचं काही कारण नाही. अजित डोवाल यांचं हे फेल्युअर नाहीच आहे. उलट 1999चा जो काही प्लेन हायजॅक झाला होता त्याच्यामध्ये खरोखर अजित डोवाल स्वतः प्लेनमध्ये गेले होते आणि it's a fact. हे तुम्ही कधीही फॅक्ट चेक करा. अजित डोवाल स्वतः त्या प्लेनमध्ये गेले होते. ते तिथं जे दाखवलंय चित्रपटात ते सगळं खरं आहे. या चित्रपटामध्ये एक गोष्ट जराशी स्पष्ट दिसते, ती म्हणजे हा चित्रपट थोडासा प्रो BJP आहे असं वाटायला लागतं. तो वाटण्याचं कारण म्हणजे सुरुवातीच्या 1999च्या सीनपासून पुढं 2004 पर्यंत वाजपेयींचं सरकार सत्तेत होतं, तोपर्यंत पंतप्रधानांचा वगैरे उल्लेख जो केलाय तो पॉझिटिव्ह लाईटमध्ये केलाय. 2004 नंतर 2009 पर्यंतच्या ज्या घटना चित्रपटात दाखवल्या आहेत त्यावेळी सत्ताधाऱ्यांचा जो उल्लेख केलाय तो निगेटिव्ह लाईटमध्ये केलाय. हे जर तुमच्या लक्षात आलं तर एक गोष्ट लक्षात घ्या, जो चित्रपटातली मेन थीम आहे 2004 ते 2009 या काळात घडलेल्या ज्या घटना आहेत हे dhurandhar पाकिस्तानमध्ये जाऊन जे काही करतो ते करण्यासाठी Ajit Doval as a IB chief किंवा भारताच्या संरक्षण यंत्रणांचा जरी वाटा असला तरी तिथं भारत सरकारचा देखील वाटा असणार आहे, त्यांचा देखील रोल असणार आहे, जो या चित्रपटात दाखवला गेला नाही. कदाचित कारण तेव्हा काँग्रेसचं सरकार होतं असं त्याच्या मागचं कारण असेल, पण तरीही एकूण हा चित्रपट पाकिस्तानच्या विरुद्ध आहे याबद्दल काही प्रॉब्लेम असायचं कारण नाही. हायपर मस्क्युलिन आहे काहीही कारण नाही, व्हायोलन्स आहे तरीही काही प्रॉब्लेम असायचं कारण नाही, कारण ह्या सगळ्या गोष्टी एखाद्या स्पाय मूवीमध्ये, एका थ्रिलरमध्ये असायलाच पाहिजेत. हा चित्रपट जर तुम्ही बघितला नसेल तर तो लगेच जाऊन बघा. हा चित्रपट बघणं ही गरज आहे आणि तो आपण बघितलाच पाहिजे असं माझं मत आहे. तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आणि या लोकांचा प्रॉब्लेम आहे अशा पद्धतीचे काही लोक तुम्ही तुमच्या आजूबाजूला बघितले असतील तर त्यांचे काय प्रॉब्लेम्स आहेत ते देखील आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.